इथं कोणाची मूर्ती नाही ठेवली आपण. आपला देश ज्याच्यावर चालतो ते भारतीय संविधान आहे. ज्ञानेश्वर माऊलीची ज्ञानेश्वरी आहे, तुकारामाची गाथा आहे, छत्रपती शिवाजी महाराज चरित्र आहे, शेतकऱ्यांच्या शेतीचा उद्योग आहे, व्यवसायाचा आहे. त्याचबरोबर तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार सांगणारे वामनराव पै यांचं पुस्तक आहे. आणि ही ग्रंथदिंडी नऊ जुलैपासून सतरा जुलै सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक कॉलेज, शाळा, मंदिरं, पर्यटन स्थळं, उद्योग यांना जोडणारी ही दिंडी आहे. वारी करिअरची. वारी कुठली? करिअरची. कशाची? हुशार व्हायचंय, पास व्हायचंय, मोठं व्हायचंय, आई वडिलांचं नाव मोठं करायचंय, लग्न करायचंय. ये वा ओ बर, पाऊस पण येतो आमच्या दिंडीला. मी दोनच मिनिटं घेणार आहे. सध्या टी ट्वेंटीचा जमाना आहे म्हणून मी सुपर ओव्हर मध्ये दोन मिनिटं बोलणार आहे. आहे तयारी? अनेक संतांच्या पालखी पंढरपूरकडे येत आहेत. तुकाराम महाराज, गजानन महाराज, ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताई. पण आम्ही ही दिंडी पंढरपूरला नेणार नाहीये. शाळा, कॉलेज, मंदिरं, पर्यटन स्थळं, उद्योग यांच्याकडे नेऊन जोडतो. तुम्हाला दोन संदेश देतो, ऐकायचं? आपल्या आळंदीला सावता माळींचे एक पालखी कुठं जात नाहीये, कारण ते शेतामध्ये विहीर खणले, शेतामध्ये काम केले, कांदा पोळा भाजी आवडी उठाई भाजी, पण त्यांना सावता माळीला भेटायला साक्षात विठ्ठल गेले. म्हणून म्हणून तुमचं कॉलेज सोडायचं, शाळा सोडायचं, घर सोडायचं, अभ्यास करायचा, नाही तर सगळं होय में हो मिलाव, हा में हा मिलाव असं नाहीये. मी दोन संदेश देणार आहे. हात जोडा, हात जोडा, माझ्या मागे म्हणा. मी आई वडिलांची सेवा करेन, मित्रांशी चांगलं वागेन, शिक्षक मॅडम सांगितलेलं ऐकेन, मी देशाचा सुजाण नागरिक बनेन, मी हुशार होणार आहे, मी पास होणार आहे, मी यशस्वी होणार आहे, मी झाड लावणार आहे, मी नोकरी करणार आहे, भरपूर पैसा कमवणार आहे, आई वडिलांना करोडपती करणार आहे आणि सगळ्यांना चांगलं वागण्यासाठी मी पण चांगलं वागेन. यासाठी मी.
मोबाईल, टीव्ही याच्या आहारी जाणार नाही. भरपूर जेवण करेन, भरपूर व्यायाम करेन आणि मी यशस्वी होणारच, मी पास होणारच. होणार ना? काळजी घेणार ना? ऐकणार ना? शाळेला बुट्टी मारणार ना? आज जागतिक कौशल्य दिन आहे. काय आहे? मग आम्ही शंभर कौशल्य एक रुपयात शिकवणार आहे, एक रुपयात. जे जे मोठे आहेत एकदा निवांत येईल कसोटी, वन डे, टी ट्वेंटी. तुम्हा सगळ्यांना तुमच्या करिअरला शुभेच्छा. मुलींनो, घरी गेल्यावर तुमच्या घरातल्या बाबांना म्हणायचं जरा, बाबांना, बाबा काळजी करायचं नाही. काय म्हणायचं? बाबांना म्हणायचं, बाबा काळजी करू नका. मोठ्याने बोला, बाबा काळजी मारवाडरी, काळजी करू नका, मैं हूं ना. मुलं बाबांकडे जाऊ नका.